नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महायुतीने महाराष्ट्रामध्ये ज्या काही पद्धतीनं परफॉर्मन्स केला आहे आणि ज्या काही पद्धतीनं खतरनाक अशा पद्धतीनं महायुती समोर आली आहे, त्यात भारतीय जनता पार्टीचा परफॉर्मन्स अतिशय उत्तम राहिलेला आहे आणि त्यामध्ये एकशे बत्तीस जागांवरती ना भूतो न भविष्यती असा पराक्रमी विजय भाजपने मिळवलेला आहे. कुठल्या त्या एकशे बत्तीस जागा आहेत बघणार आहोत. तर सुरुवात करूयात पहिल्या जागेपासून. शहादा शहादा विधानसभा मतदारसंघात भाजपचे राजेश पाडवी विजयी झाले. त्रेपन्न हजार दोनशे चार मतांची लीड आहे. काँग्रेसचे उमेदवार येथे हरलेले आहेत. नंदुरबार नंदुरबारमध्ये विजयकुमार गावित शहात्तर हजार दोनशे सत्तेचाळीस मतांची लीड घेत विजयी झाले. काँग्रेसच्या उमेदवाराला या ठिकाणी पराभूत केलेला आहे. तर धुळे ग्रामीण धुळे ग्रामीणमधनं राघवेंद्र मनोहर पाटील सहासष्ट हजार तीनशे वीस मतांची लीड घेत विजयी झाले. काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. तर धुळे शहर अग्रवाल ओमप्रकाश पंचेचाळीस हजार सातशे पन्नासच्या लीडनं निवडून आले आणि एम आय एमचा उमेदवार या ठिकाणी पराभूत झाला. तर सिंदखेडा सिंदखेडामधनं जयकुमार रावल हे पंच्याण्णव हजार आठशे चौऱ्याऐंशीच्या लीडनं निवडून आले आणि शरद पवारांचा उमेदवार पराभूत झाला. शिरपूर शिरपूरमधनं काशीराम पावरा हे एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीसच्या लीडने निवडून आले आणि इथे अपक्ष उमेदवार हा पराभूत झाला. तर रावेर विधानसभा अमोल हरिभाऊ जावळे हे त्रेचाळीस हजार पाचशे बासष्टच्या लीडने निवडून आले आणि काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी पराभूत झाला. भुसावळ सावकारे संजय सावकारे हे सत्तेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशीच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार पराभूत झाला. जळगाव शहर सुरेश दामू भोळे हे सत्याऐंशी हजार पाचशे तीनच्या लीडनं निवडून आले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार जयश्री महाजन यांचा पराभव झाला. चाळीसगाव मंगेश चव्हाण हे पंच्याऐंशी हजार सहाशे त्रेपन्नच्या लीडने निवडून आले आणि या ठिकाणी ठाकरेंच्या उमेदवाराचा पराभव झाला. जामनेर गिरीश महाजन हे सव्वीस हजार आठशे पंच्याऐंशीच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी शरद पवारांचा उमेदवार हा पराभूत झाला. मलकापूर चैनसुख संचेती हे सव्वीस हजार तीनशे सत्त्याण्णवच्या लीडने निवडून आले आणि या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार पराभूत झाला. तर चिखली श्वेता महाले तीन हजार दोनशे एक मतांनी च्या लीडने निवडून आल्या आणि काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी पराभूत झाला. खामगाव आकाश पांडुरंग फुंडकर पंचवीस हजार चारशे सत्याहत्तरच्या लीडने निवडून आले आणि काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी पराभूत झाला. खामगाव जळगाव जामोद कुटे संजय कुटे श्रीराम हे अठरा हजार सातशे एकाहत्तरच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसच्या उमेदवार स्वाती वाकेकर या ठिकाणी पराभूत झाल्या. अकोट प्रकाश भारसाखळे अठरा हजार आठशे एक्कावन्नच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. अकोला पूर्व रणधीर सावरकर पन्नास हजार सहाशे तेराच्या लीडनं निवडून आले आणि ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. मूर्तिजापूर हरीश पिंपळे पस्तीस हजार आठशे चौसष्टच्या लीडनं निवडून आले आणि शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. वाशिम श्यामकुमार खोडे एकोणावीस हजार आठशे चौऱ्याहत्तरच्या लीडनं निवडून आले आणि ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. तर कारंजा साई डहाके सई डहाके पस्तीस हजार त्र्याहत्तरच्या लीडनं निवडून आल्या आणि काँग्रेस शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. धामणगाव रेल्वे असद प्रताप अरुण भाऊ हे सोळा हजार दोनशे अठ्ठावीसच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. तिवसा विधानसभा राजेश वानखेडे सात हजार सहाशे सतरांच्या लीडनं निवडून आले आणि यशोमती ठाकूर काँग्रेसच्या त्यांचा पराभव झाला. मेळघाट केवलराम काळे यांचा एक लाख सहा हजार आठशे एकोणसाठच्या लीडनं विजय झाला आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. अचलपूर प्रवीण तायडे बारा हजार एकशे एकतीसच्या लीडनं निवडून आले आणि बच्चू कडू प्रहार जनशक्तीचे उमेदवार पराभूत झाले. मोर्शी उमेश इलियास चंदू अमृतरामजी यावलकर चौसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याऐंशीच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. तर आर्वी विधानसभा सुमित वानखेडे एकोणचाळीस हजार पाचशे चौऱ्याहत्तरच्या लीडनं निवडून आले आणि शरद पवारांच्या उमेदवार मयुरा काळे यांचा पराभव झाला. देवळी राजेश बकाने नऊ हजार तीनशे आठच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. हिंगणघाट समीर कुणावार तीस हजार चौऱ्याण्णवच्या लीडनं निवडून निवडून आले आणि शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. वर्धा विधानसभा पंकज भोईर सात हजार चारशे सत्तरच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. काटोल चरणसिंग ठाकूर अडतीस हजार आठशे सोळाच्या लीडनं निवडून आले आणि शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराजित झाले. सावनेर आशिषराव देशमुख सव्वीस हजार चारशे एकच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसच्या उमेदवार अनुजा केदार या ठिकाणी पराभूत झाल्या. हिंगणा समीर मेघे अठ्याहत्तर हजार नऊशे एकतीसच्या लीडनं निवडून आले आणि पवारांचे उमेदवार या ठिकाणी परा पराजित झाले. नागपूर दक्षिण पश्चिम स्वतः देवेंद्र फडणवीसांचा हा विधानसभा मतदारसंघ एकोणचाळीस हजार सातशे दहाच्या लीडनं फडणवीस निवडून आले आणि काँग्रेसचे प्रफुल्ल गुडघे हे पराभूत झाले. नागपूर दक्षिण मोहन मेटे पंधरा हजार सहाशे अठ्ठावन्नच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. नागपूर पूर्व खोडपे पंचम एक लाख पंधरा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या लीडनं निवडून आले आणि शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. नागपूर मध्य दाटके प्रभाकरराव अकरा हजार सहाशे बत्तीसच्या लीडने निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. कामठी विधानसभा चंद्रशेखर बावनकुळे चाळीस हजार नऊशे शेहेचाळीसच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणाहून पराभूत झाले. तिरोरा विजय रणगाडले हे बेचाळीस हजार सहाशे शहाऐंशीच्या लीडने निवडून आले आणि या ठिकाणी शरदचंद्र पवारांचे उमेदवार हे पराभूत झाले. गोंदिया विनोद अग्रवाल एकसष्ट हजार सहाशे आठच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. आमगाव संजय पुराम बत्तीस हजार सातशे एकवीसच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. गडचिरोली मिलिंद नरोटे पंधरा हजार पाचशे पाचच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. राजुरा देवराव भांगळे हे तीन हजार चोपन्न मताने निवडून आले आणि या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. चंद्रपूर जोरगेवार गजानन किशोर हे बावीस हजार आठशे चारच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. बल्लारपूर सुधीर मुनगंटीवार पंचवीस हजार नऊशे पंच्याऐंशीच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार हे पराभूत झाले. चिमूर विधानसभा बंटी बागडिया नऊ हजार आठशे त्रेपन्नच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. वर वरोरा करण देवताले हे पन पंधरा हजार चारशे पन्नासच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी अपक्ष उमेदवार पराजित झाले. राळेगाव अशोक उईके दोन हजार आठशे बाराच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराजित झाले. आर्णी राजू नारायण तोडसाम एकोणतीस हजार तीनशे तेराच्या लीडनं निवडून आले, या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. उमरखेड किसन वानखेडे सोळा हजार सहाशे एकोणतीसच्या लीडनं निवडून आले आणि साहेबराव कांबळे हे पराभूत झाले. किनवट भीमराव रामजी केराम पाच हजार सहाशे छत्तीसच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी पवारांचे उमेदवार हे शरद पवारांचे उमेदवार पराभूत झाले. भोकर विधानसभा श्रीजया अशोकराव चव्हाण या पन्नास हजार पाचशे एक्कावन्न मताने निवडून आल्या आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. नायगाव विधानसभा राजेश पवार सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणतीसच्या लीडने निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाल्या. देगलूर विधानसभा अंतापूरकर रावसाहेब जितेश बेचाळीस हजार नऊशे नव्याण्णवच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. मुखेड विधानसभा तुषार राठोड सदोतीस हजार सातशे चौऱ्याऐंशीच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. हिंगोली विधानसभा मुटकुळे तानाजी तानाजी मुटकुळे हे दहा हजार नऊशे सव्वीसच्या लीडनं निवडून आले आणि उद्धव ठाकरे यांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाल्या. तर जिंतूर विधानसभा मेघना बोर्डीकर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पाच हजार चार हजार पाचशे सोळाच्या लीडनं निवडून आल्या आणि विजय भांबळे शरद पवारांचे उमेदवार पराभूत झाले. परतूर विधानसभा बबनराव लोणीकर चार हजार सातशे चाळीसच्या लीडने निवडून आले आणि उद्धव ठाकरेंचे उमेदवार पराभूत झाले. तसेच जेथलिया देखील पराभूत झाले. बदनापूर विधानसभा नारायण कुचे पंचेचाळीस हजार पाचशे एकतीसच्या लीडनं निवडून आले आणि शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. तर भोकरदन विधानसभा संतोष दानवे तेवीस हजार एकशे एकोणऐंशी मतांनी निवड लीडने आले आणि शरदचंद्र पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. फुलंब्री विधानसभा अनुराधाताई चव्हाण बत्तीस हजार पाचशे एकच्या लीडनं निवडून आल्या आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. औरंगाबाद पूर्व अतुल मोरेश्वर सावे दोन हजार एकशे एकसष्टच्या लीडनं निवडून आले आणि इम्तियाज जलील एम I एमचे उमेदवार पराभूत झाले. गंगापूर विधानसभा प्रशांत बंब पाच हजार पंधरा मतांच्या लीडने निवडून आले, शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. बागलान विधानसभा दिलीप बोरसे एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णवच्या लीडने निवडून आल्या आले आणि शरदचंद्र पवारांच्या उमेदवार चव्हाण दीपिका या पराभूत झाल्या. तर चंद चांदवड चांदवड विधानसभेतून राहुल आहेर दौलतराव हे अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकसष्टच्या लीडने निवडून आले आणि प्रहार जनशक्तीचे गणेश निंबाळकर हे पराभूत झाले. तर नाशिक पूर्व राहुल ढिकले सत्याऐंशी हजार आठशे सतराच्या लीडने निवडून आले आणि शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. नाशिक मध्य देवयानी फरांदे सतरा हजार आठशे छप्पन्नच्या लीडने निवडून आल्या आणि उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे या ठिकाणी पराभूत झाले. नाशिक पश्चिम सीमा हिरे अडुसष्ट हजार एकशे सत्याहत्तरच्या लीडने निवडून आल्या आणि उद्धव ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. विक्रमगड हरिश्चंद्र भोये हरिश्चंद्र भोये हे एक्केचाळीस हजार चारशे आठच्या लीडनं निवडून आले आणि शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. नालासोपारा राजन नाईक छत्तीस हजार आठशे पंच्याहत्तरच्या लीडनं निवडून आले आणि क्षितिज ठाकूर हे पराभूत झाले बहुजन विकास आघाडीचे. वसई विधानसभा नेहा पंडित स्नेहा पंडित या तीन हजार एकशे त्रेपन्नच्या लीडनं निवडून आल्या आणि बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर पराभूत झाले. भिवंडी पश्चिम चौगुले प्रभाकरराव महेश प्रभाकरराव चौगुले तीस हजार दोनशे त्र्याण्णवच्या लीडनं निवडून आले आणि समाजवादी पार्टीचे अझीम रियाज हे पराभूत झाले. मुरबाड विधानसभा किसन कथोरे बावन्न हजार तीनशे ब्याण्णवच्या लीडनं निवडून आले आणि शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. उल्हासनगर विधानसभा आळानी कुमार उत्तमचंद हे तीस हजार सातशे चोपन्नच्या लीडने निवडून आले आणि शरद पवारांचे उमेदवार हे पराभूत झाले. कल्याण पूर्व सुलभा गायकवाड सव्वीस हजार चारशे आठच्या लीडनं विजयी झाल्या आणि महेश गायकवाड अपक्ष उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. तसेच उद्धव ठाकरेंचे उमेदवार पराभूत झाले. डोंबिवली विधानसभा चव्हाण रवींद्र दत्तात्रय सत्याहत्तर हजार एकशे सहाच्या लीडनं निवडून आले आणि या ठिकाणी ठाकरेंचे उमेदवार हे पराभूत झाले. मीरा भाईंदर नरेंद्र मेहता साठ हजार चारशे तेहतीसच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. ठाणे विधानसभा संजय केळेकर अठ्ठावन्न हजार दोनशे त्रेपन्नच्या लीडनं निवडून आले आणि उद्धव ठाकरेंचे राजन विचारे या ठिकाणी पराभूत झाले. ऐरोली विधानसभा मतदारसंघ गणेश नाईक एक्क्याण्णव हजार आठशे ऐंशीच्या लीडनं निवडून आले आणि उद्धव ठाकरेंचे तसेच अपक्ष उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. बेलापूर विधानसभा मंदा म्हात्रे तीनशे सत्याहत्तर मतांनी विजयी झाल्या तर शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले संदीप गणेश नाईक. बोरिवली विधानसभा संजय उपाध्याय एक लाख दोन हजार दोनशे सत्तावन्नच्या लीडने निवडून आले, ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. तर मुलुंड विधानसभा मिहीर कोटेचा नव्वद हजार बत्तीसच्या लीडनं निवडून आले तर काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. कांदिवली पूर्व अतुल भातखळकर त्र्याऐंशी हजार पाचशे त्र्याण्णवच्या लीडनं निवडून आले, या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार हे पराभूत झाले. चारकोप विधानसभा योगेश सागर एक्क्याण्णव हजार एकशे चोपन्नच्या लीडनं निवडून आले, यशवंत सिंग हे पराजित झाले. गोरेगाव विधानसभा विद्या ठाकूर तेवीस हजार सहाशेच्या लीडनं निवडून आल्या आणि ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. अंधेरी पश्चिम अमित साटम एकोणावीस हजार पाचशे नव्याण्णवच्या लीडनं निवडून आले, काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणाहून पराभूत झाले. विले पार्ले पराग आळवणी चोपन्न हजार नऊशे पस्तीसच्या लीडनं निवडून आले आणि उद्धव ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. घाटकोपर पश्चिम राम कदम बारा हजार नऊशे एकाहत्तरच्या लीडनं निवडून आले आणि उद्धव ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. घाटकोपर पूर्व पराग शहा चौतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या लीडनं निवडून आले आणि शरद पवारांच्या उमेदवार जाधव रेखा राखी या पराभूत झाल्या. वांद्रे पश्चिम ॲडव्होकेट आशिष शेलार एकोणावीस हजार नऊशे एकतीसच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे आसिफ जकेरिया हे पराभूत झाले. सायन कोळीवाडा कॅप्टन आर तामिल सेल्वन सात हजार आठशे पंच्याण्णवच्या लीडनं निवडून आले आणि काँग्रेसचे गणेश यादव हे पराभूत झाले. वडाळा विधानसभा कालिदास कोळंबकर चोवीस हजार नऊशे त्र्याहत्तरच्या लीडनं निवडून आले आणि उद्धव ठाकरेंच्या उमेदवार श्रद्धा जाधव पराभूत झाल्या. तर पुढील आहे मलबार हिल विधानसभा मंगल प्रभात लोढा अडुसष्ट हजार एकोणावीसच्या लीडनं निवडून आले आणि उद्धव ठाकरेंचे चौधरी हे उमेदवार पराभूत झाले. कुलाबा विधानसभा ॲडव्होकेट राहुल नार्वेकर अठ्ठेचाळीस हजार पाचशे एक्क्याऐंशीच्या लीडनं निवडून आले तर काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. पनवेल विधानसभा प्रशांत रामशेठ ठाकूर एकावन्न हजार एक्क्याण्णवच्या लीडनं निवडून आले तर Balaram Patil Workers Party of इंडियाचे उमेदवार पराभूत झाले. ठाकरेंच्या लीना गरड या देखील पराभूत झाल्या. तर उरण विधानसभा महेश बालदी सहा हजार पाचशे बाराच्या लीडनं निवडून आले आणि वर्कर्स पार्टी ऑफ इंडिया तसेच ठाकरेचे उमेदवार हे पराभूत झाले. पेण विधानसभा रविसेठ पाटील साठ हजार आठशे दहाच्या लीडनं निवडून आले आणि प्रसाद भोईर हे ठाकरेंचे उमेदवार पराजित झाले. तर दौंड विधानसभा राहुल कुल तेरा हजार आठशे एकोणनव्वदच्या लीडनं निवडून आले. शरद पवारांचे रमेश थोरात हे पराजित झाले. चिंचवड विधानसभा जगताप शंकर पांडुरंग एक लाख तीन हजार आठशे पासष्टच्या लीडनं निवडून आले आणि राहुल कलाटे शरद पवारांचे उमेदवार पराभूत झाले. भोसरी विधानसभा महेश दादा किसनराव लांडगे त्रेसष्ट हजार सातशे पासष्टच्या लीडने निवडून आले. अजित गव्हाणे शरद पवारांचे उमेदवार पराभूत झाले. तर शिवाजीनगर विधानसभा सिद्धार्थ अनिल शिरोळे छत्तीस हजार सातशे दोनच्या लीडनं निवडून आले. दत्ता बहिरट काँग्रेसचे उमेदवार हे पराभूत झाले. तर कोथरूड विधानसभा चंद्रकांत दादा पाटील एक लाख बारा हजार एक्केचाळीस मतांनी निवडून आले, तर ठाकरेंचे चंद्रकांत मोकाटे हे पराभूत झाले. खडकवासला विधानसभा भीमराव तापकीर बावन्न हजार तीनशे बावीसच्या लीडनं निवडून आले, तर शरद पवारांचे उमेदवार सचिन दोडके पराभूत झाले. पर्वती विधानसभा माधुरी सतीश मिसाळ या चोपन्न हजार सहाशे साठच्या लीडनं निवडून आल्या, तर पवारांच्या शरद पवारांच्या उमेदवार अश्विनी कदम या पराभूत झाल्या. पुणे छावणी कांबळे सुनील ज्ञानदेव दहा हजार तीनशे वीसच्या लीडनं निवडून आले, तर काँग्रेसचे रमेश बागवे हे पराभूत झाले. कसबा पेठ विधानसभा हेमंत नारायण रासने एकोणावीस हजार चारशे तेवीसच्या लीडनं निवडून आले, तर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. शिर्डी विधानसभा राधाकृष्ण विखे पाटील सत्तर हजार दोनशे ब्याऐंशीच्या लीडनं निवडून आले, तर प्रभावतीताई घोगरे काँग्रेसच्या उमेदवार पराजित झाल्या. शेवगाव विधानसभा मोनिकाताई राजळे एकोणावीस हजार त्रेचाळीस मतांनी निवडून आल्या, तर प्रतापराव ढाकणे पवारांचे उमेदवार हे पराजित झाले. राहुरी विधानसभा शिवाजीराव कर्डिले चौतीस हजार चारशे सत्याऐंशीच्या लीडने निवडून आले, तर प्राजक्त तनपुरे हे पराजित झाले पवारांचे उमेदवार. श्रीगोंदा विधानसभा पाचपुते विक्रम बबनराव सदोतीस हजार एकशे छप्पन्न मतांच्या लीडने निवडून आले, तर जगताप राहुल कुंडलिकराव अपक्ष उमेदवार तसेच ठाकरेंच्या उमेदवार अनुराधा नागवडे या पराभूत झाल्या. आष्टी विधानसभा सुरेश रामचंद्रराव धस सत्याहत्तर हजार नऊशे पंच्याहत्तर मतांच्या लीडने निवडून आले, तर भीमराव धोंडे अपक्ष उमेदवार आणि मेहबूब शेख शरद पवारांचे उमेदवार आणि बाळासाहेब आजबे काँग्रेसचे उमेदवार हे पराभूत झाले. तर मंडळी, केज विधानसभा मतदारसंघामधून नमिता अक्षय मुंदडा दोन हजार सहाशे सत्याऐंशी मतांच्या लीडने निवडून आल्या, तर पृथ्वीराज शिवाजी साठे शरद पवारांचे उमेदवार हे पराभूत झाले. लातूर ग्रामीण रमेश कराड सहा हजार पाचशे पंच्याण्णव मतांच्या लीडने निवडून आले, तर काँग्रेसचे उमेदवार धीरज विलासराव देशमुख हे पराभूत झाले.
तर मंडळी, निलंगा विधानसभा मतदारसंघातून संभाजीराव दिलीपराव पाटील निलंगेकर हे तेरा हजार सातशे चाळीस मतांच्या लीडने निवडून आले, तर काँग्रेसचे अभय साळुंके हे पराभूत झाले. औसा विधानसभा मतदारसंघ अभिमन्यू दत्तात्रय पवार तेहतीस हजार चारशे बासष्ट मतांच्या लीडने निवडून आले, तर उद्धव ठाकरेंचे दिनकर माने हे पराभूत झाले. तुळजापूर विधानसभा मतदारसंघ राणा जगजित सिंग पाटील छत्तीस हजार आठशे एकोणऐंशी मतांच्या लीडने निवडून आले, तर काँग्रेसचे उमेदवार कुलदीप धीरज कदम पाटील हे पराभूत झाले. सोलापूर शहर उत्तर विधानसभा देशमुख विजय श्री श्रीधरप्पा चोपन्न हजार पाचशे त्र्याऐंशी मतांच्या लीडनं निवडून आले, तर शरद पवारांचे महेश खोटे हे पराजित झाले. सोलापूर शहर मध्य देवेंद्र राजेश खोटे अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास मतांच्या लीडने निवडून आले, तर एम I एमचे फारुख मकबूल शाह शाबदी हे पराजित झाले. काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे हे देखील पराजित झाले. तर अक्कलकोट विधानसभा कल्याण शेट्टी पंचप्पा सचिन कल्याण शेट्टी एकोणपन्नास हजार पाचशे बहात्तर मतांच्या लीडनं निवडून आले, तर काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. सोलापूर दक्षिण विधानसभा देशमुख सुभाष सुरेशचंद्र सत्याहत्तर हजार एकशे सत्तावीस मतांच्या लीडनं निवडून आले, तर उद्धव ठाकरेंचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. पंढरपूर विधानसभा मतदारसंघ समाधान आवताडे आठ हजार चारशे तीस मतांच्या लीडनं निवडून आले, तर भगीरथ भालके काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. मान विधानसभा जयकुमार गोरे हे एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर मतांच्या लीडनं निवडून आले, तर शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराजित झाले. कराड उत्तर मनोज घोरपडे त्रेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव मतांच्या लीडनं निवडून आले, तर शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. डॉ कराड दक्षिण विधानसभा अतुल बाबा सुरेश भोसले एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न मतांच्या लीडनं निवडून आले, तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव झाला. तर पुढील मतदारसंघ आहे सातारा विधानसभा मतदारसंघ शिवेंद्रराजे भोसले चौदा हजार एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मतांच्या लीडनं निवडून आले, तर ठाकरेंचे उमेदवार अमित कदम हे पराभूत पराभूत झाले. कोल्हापूर दक्षिण विधानसभा अमल महाडिक सतरा हजार सहाशे तीस मतांच्या लीडनं निवडून आले, तर काँग्रेसचे ऋतुराज पाटील हे पराभूत झाले. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ राहुल आवडे छप्पन्न हजार आठशे अकराच्या लीडनं निवडून आले, तर शरद पवारांचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले. मिरज विधानसभा मतदारसंघ डॉक्टर सुरेश खाडे पंचेचाळीस हजार एकशे पंच्याण्णव मतांच्या लीडनं निवडून आले, तर ठाकरेंचे तानाजी सातपुते या ठिकाणी पराभूत झाले. सांगली विधानसभा श्रीधर दादा हरी गाडगीळ छत्तीस हजार एकशे पस्तीस मतांच्या लीडनं निवडून आले, तर पृथ्वीराज पाटील हे काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले. शिराळा विधानसभा देशमुख सत्यजित शिवाजीराव बावीस हजार सहाशे एकोणनव्वद मतांच्या लीडनं विजयी झाले, तर मानसिंग नाईक शरद पवारांचे उमेदवार पराभूत झाले. शेवटचा मतदारसंघ जत विधानसभा गोपीचंद पडळकर अडतीस हजार दोनशे चाळीस मतांच्या लीडने निवडून आले, तर विक्रमसिंग सावंत काँग्रेसच्या उमेदवार यांचा त्यांनी पराभव केला. तर मंडळी, अशा पद्धतीची ही भाजपची एकशे बत्तीस उमेदवारांची यादी लिस्ट, कुणाला कुणी पराभूत केलं, किती लीड मिळाली हे आपण पाहिलं. हा व्हिडिओ मोठा झाला आहे, पण कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.